नमस्कार, मी सचिन वाघमोडे. आज माझ्या चिमुकलीशे पोरीने मला प्रश्न विचारला, बाबा बलात्कार म्हणजे काय असतो? कसं सांगू तिला, हातपाय थरकापले, मुख शांत पडलं. खरंच आज म्हणावंसं वाटतंय मला, कधी बदलणार तुमची कृती, कधी बदलणार तुमचे विचार, कधी बदलणार तुमची कृती, कधी बदलणार तुमचे विचार. अरे अजून किती दिवस होत राहणार ती वासनेची शिकार? आई, बहीण, पत्नी, मुलगी हे सर्व आपल्याशीच जोडलेले नाते. क्षणिक वासनेच्या सुखासाठी हे सर्व विसरले जाते. ती एकटी घरातून पडल्यानंतर रचली जातात टोळी, ती एकटी घरातून पडताना रचली जातात टोळी, आवाज केल्यानंतर घोटली जातात गळी. तिच्या क्षणिक शारीरिक सुखासाठी तिला वासना करत होती. ती रडत असते, ती ओरडत असते, पण यावेळेस तो शैतानाची आव्हानाची वासनेची शिकार करणार आहे. फक्त तिला ऐकूही येत नसते, बोलतही नसते. अशी ही मुखात चाललेली वाणी. आज सारा देश पेटून उठला आहे. सारे एकच म्हणतात द्यावं फाशी, पण मला एकच कळत नाहीये, हे 2 दिवस वरडणं, 3 दिवस वरडणं, कधी बंद होणार आहे पुरुषाचा वासनेचा शिकार? आजही राहील का आपल्या जगात स्त्री माते समान? खरंच मंडळीनो, आज आपण सर्वजण पाहतोय की badlapurच्या एक लहानशा या चिमुकलीवर अत्याचार होऊन आणि आपल्या घरात आणि हे शेवटचा अत्याचार हे आपण सारं मिळून ठरवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.